नमस्कार, मी सुनील बेल्लार पुन्हा एकदा आपलं PrabandhBhumi Maharashtra news वाहिनीमध्ये स्वागत करतो. आपण दिंडोरी लोकसभा मतदारसंघामधील असलेल्या विविध गावांचा आढावा घेत आहोत आणि याच आढावामध्ये आज देवळा तालुक्यातील निंबोळा गावामध्ये आज आपण आलेले आहोत. आता निवडणूक प्रक्रिया अ, संपलेली आहे. सायंकाळच्या आता सव्वा सहा वाजता आहेत. या गावाची देखील निवडणूक संपलेली आहे आणि या ठिकाणी कोणीच मतदाता आता मतदान करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित नाही. सोबतच आपण जर माझ्या पाठीमागे बघाल तर या ठिकाणी दोन असे बूथ या ठिकाणी लागलेले होते. त्या ठिकाणी आता हे तीन बूथ होते, श- क्षमा असावी, तीन बूथ होते. आता या ठिकाणचे निवडणूक अधिकारी हे आता अ, जे ईव्हीएम मशीन असतं त्याला सीलबंद करण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. सोबतच पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून चांगला असा बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला होता. सोबतच जे निवडणूक अधिकारी होते त्यांनी देखील इथल्या मतदात्यांना चांगला अ, सहकार्य केलं आणि त्यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी निवडणूक प्रक्रिया संपन्न झालेली आहे. आज दिवसभरामध्ये या ठिकाणी निवडणूक अ, जी निवडणूक प्रक्रिया संपन्न झाली ती किती झालेली आहे, आपण इथल्या एका व्यक्तीशी या संदर्भात चर्चा करणार. दादा, अ, किती बूथ होते आणि या तिघी बूथपैकी किती म- किती मतदात्यांनी आज मतदान केलेलं आहे?
निंबोळा गावामध्ये तीन बूथ होते. टोटल मतदान होतं एकोणतीसशे एकोणऐंशी.
बरोबर.
झालेलं मतदान अठराशे चौतीस आणि मतदानाची टक्केवारी एकसष्ट पॉईंट छप्पन्न एवढे झाले.
बरोबर. नक्कीच जर जर बघितलेलं देवळा तालुक्यातले तिसरं गाव आहे ज्या ठिकाणी साठ टक्क्यांपेक्षा अधिक मतदान या ठिकाणी संपन्न झालेले आहे. मतदात्यांनी चांगला प्रतिसाद या गावामध्ये दिलेला आहे. सगळ्यात आधी जर अ, बोला अ, जर बोललं गेलं तर अ, लोणेर गावामध्ये सगळ्यात सर्वाधिक अधिक अ, टक्केवारी आज पाहायला मिळाली, ती आज पासष्ट टक्क्यांपेक्षा त्या ठिकाणी मतदान झालेलं आहे. त्यासोबत त्या लागोपाठोपाठच अ, निव- अ, ल- वासोळ गावात देखील जे टक्केवारी बघितली गेली त्या गावात देखील साठ पेक्षा जास्त टक्केवारी म- इतकं मतदान त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि तिसरा देवळा तालुक्यातील शेवटचं गाव जे आहे निंबोळा गाव, या ठिकाणी देखील एकसष्ट पॉईंट चोपन्न इतके अ, मतदान या ठिकाणी झालेलं आहे. आज आपण दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील विविध गावांचा आढावा घेतला आणि या विविध गावांमधल्या गावांमध्ये जाऊन त्या ठिकाणची निवडणूक प्रक्रिया जी होती ती आपण प्रबंधभूमीच्या माध्यमातून जनतेसमोर मांडली. सोबतच मतदात्यांनी ज्या पद्धतीने आज या ठिकाणी निवडणूक अ, निवडणूकमध्ये सहभाग घेतला त्या सर्व मतदात्यांचं प्रबंधभूमी परिवाराकडून अ, खरंच अभिनंदन करावं लागेल. मतदान केल्याने फरक पडतो हे देखील अ, प्रबंधभूमी सातत्याने सांगत असते. सोबतच अ, जी आजची टक्केवारी बघितली गेली ती खरोखरच महाराष्ट्रामध्ये साठ टक्क्यांपेक्षा म- कमी मतदान विविध गावामध्ये झालेले आहे. त्यामुळे अ, येत्या काळामध्ये जनता कोणाला कौल देते हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. प्रबंधभूमीसाठी मी सुनील बेलदार, निंबोळा, देवळा, नाशिक.